जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय नव्याने पैठण येथे कार्यान्वित होणार आहे. सोळा मार्च रोजी सकाळी दहा वाजता पैठण न्यायालय परिसरात भव्य उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर लगेचच प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात होणार आहे, अशी माहिती पैठण तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप जाधव यांनी दिली आहे.
जिल्ह्यातील वैजापूर, गंगापूर आणि सिल्लोड या तालुक्यांच्या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालयाची यापूर्वी स्थापना करण्यात आली आहे. पैठणला सध्या चार तालुका न्यायालय आहेत. दरम्यान पैठण तालुक्यातील हजारो लोकांच्या मागणीनुसार मागील पाच वर्षांपासून जिल्हा सत्र न्यायालय स्थापनेबाबत प्रक्रिया सुरू होती. तत्कालीन आमदार संदीपान भुमरे यांनी उपलब्ध करून दिलेल्या दोन कोटी रुपयांच्या निधीतून न्यायालयासाठी इमारत देखील उभारण्यात आली आहे. दरम्यान शासन स्तरावर आता या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे पैठण तालुक्यातील हजारो नागरिकांची वेळ आणि पैशांची बचत होणार आहे. पैठण येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय या न्यायालयाचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते होणार असून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एन शिवराज गोपीचंद खोब्रागडे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजय आनंदराव देशमुख यांच्या उपस्थितीत औरंगाबाद प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश विभा प्रभाकरराव इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमाला पैठण तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन कार्यक्रमाचे निमंत्रक पैठण तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप जाधव, राजेश्वर डी गाडवे, जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश पैठण, जिल्हा औरंगाबाद यांनी केलं आहे. सध्या नगर परिषदेच्या यंत्रणेमार्फत न्यायालय परिसरात स्वच्छता केली जाते, तर अद्ययावत विद्युतीकरण करण्यासाठी महावितरणचे अधिकारी युद्धपातळीवर काम करत आहे, अशी माहिती वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट सुभाष खडसन यांनी दिली आहे. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ advocate Ashok Shevtekar, advocate Anil Joshi, advocate Vaibhav Chavan, advocate Imran Yakub Shaikh, advocate Swapnil Ugale, advocate Sandeep Nade, advocate Ramesh Gavhane, advocate Asma Mehboob Khanapure, advocate Rajendra Gorde आणि शकील बागवान हे उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.